काल पिंपरी चिंचवडमध्ये मनसेचा एकोणाविसावा वर्धापन दिन पार पडला. या कार्यक्रमात राज ठाकरेंनी कुंभमेळ्याबद्दल एक वक्तव्य केलं. त्यामुळं आता एका नवीन वादाला तोंड फुटलंय. काय होतं हे वक्तव्य? तर मनसेचे नेते बाळा नांदगावकर हे कुंभमेळ्याला गेले होते. तिथून येताना त्यांनी कमंडलूमधून गंगेचं काही पाणी आणलं आणि राज ठाकरेंना ते पिण्याची विनंती केली. राज ठाकरेंनी ते पाणी प्यायला नकार दिला. आता हे सांगतानाच गंगेतलं पाणी किती घाण आहे, लोकं तिथं कशी आंघोळ करतात, भारतातल्या नद्या कशा अस्वच्छ आहे, याबद्दल राज ठाकरे बोलत होते. याबद्दल भाजपच्या नेत्यांनी लगेच आक्षेप घेतला. हिंदू धर्माचा अपमान होतोय, तिथं गेलेल्या भाविकांचा अपमान होतोय, असं भाजपच्या नेत्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं राज ठाकरेंच्या त्या वक्तव्याबद्दल आता मीडियामधून जोरदार चर्चा होते. ते वक्तव्य मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्यासोबतच राज ठाकरेंच्या बोलण्यात कितपत तथ्य आहे हे मी आकडेवारीसह तुम्हाला सांगणार आहे. पण याशिवाय राज ठाकरेंनी खरंच हिंदू धर्माचा अपमान केलाय का, की धर्मश्रद्धांच्या नावाखाली आपण आंधळेपणाने गोष्टी स्वीकारतोय, या सगळ्या मुद्द्यांची आपण सगळ्या अँगलने चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि राज ठाकरेंनी हिंदू धर्माचा अपमान केला आहे की सत्य सांगितलं, या दोन्हीपैकी नेमकं काय केलंय, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मी काही विश्लेषण करण्याआधी राज ठाकरे नेमकं काय म्हणाले आहेत ते आधी आपण बघून घेऊ.
त्या दिवशी एक मेळावा बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत. म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं, मग काय काय कारण एक एक घरचे हे आजारी होते, ते होतं, ते होतं काहीतरी. बघ त्यातल्या पाच सहा जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? बरं मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीच ना? हे आमच्या बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय त्या छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आलाय, पूर्वीच्या काळात ठीक होतं.
मी त्या सोशल मीडियावरती बघतोय, माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत. अहो मला माहिती आहे, मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते, हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले. कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात, त्यात गंगेत ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय. श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही? एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. आणि आम्ही काय नदीला माता. परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या, ते काय तिकडे माता बिता म्हणत नाहीत, तरी नद्या स्वच्छ. आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये, कोणी आंघोळ करतायत, कोणी कपडे धुतायत, काय वाटेल ते चालू आहे.
आता तुम्ही राज ठाकरेंचा हा व्हिडिओ बघितला. बेसिकली गंगेतलं पाणी हे अशुद्ध आहे आणि ते पिण्याच्या आणि आंघोळीच्या लायकीचं नाही आहे, हा राज ठाकरेंच्या बोलण्यातला एकूण मतितार्थ होता. तर राज ठाकरेंच्या बोलण्यातलं तथ्य आपण सरकारी आकडेवारीच्या आधारे समजून घेऊ. तर सरकारी आकडेवारीनुसार कुंभमेळ्याला आतापर्यंत सत्तावन्न कोटी लोकांनी आंघोळ केली. आता एवढे लोक सातत्यानं जर त्याच पाण्यात आंघोळ करत असतील तर त्या पाण्याची अवस्था काय झाली असेल याचा विचार तुम्हीच करा. बरं, फक्त अंदाज आहे का? तर तसं नाही आहे, कारण या पाण्याची जी टेस्टिंग केली गेली त्याची आकडेवारीसुद्धा हेच सांगते. या कुंडातलं पाणी हे पिण्याच्या नाही तर आंघोळीच्यासुद्धा लायकीचं नाही आहे, हेच या टेस्टिंगमधून सिद्ध झालं आहे. आता मी ज्या आकडेवारीबद्दल बोलतोय ती आकडेवारी आपण आधी समजून घेऊ. तर पाणी किती स्वच्छ आहे आणि किती अस्वच्छ आहे हे तपासण्याच्या दोन मुख्य पद्धती आहेत. त्यातली पहिली पद्धत म्हणजे बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड म्हणजे बी ओ डी. ही अतिशय प्रचलित पद्धत आहे. या पद्धतीनुसार जर एखाद्या पाण्यात कचरा, सिवेजचं पाणी, कुजणाऱ्या गोष्टी असल्या तर त्या पाण्याची बी ओ डी लेवल जास्त असते. जर ही लेवल जास्त असली तर ते पाणी प्रदूषित आहे असं मानलं जातं. म्हणजे डब्ल्यू एच ओच्या स्टँडर्ड आकडेवारीनुसार सांगायचं झालं तर फक्त शून्य मिलीग्रॅम पर लिटर एवढा बी ओ डी असलेलं पाणीच पिण्यासाठी योग्य असतं आणि जास्तीत जास्त तीन milligram per litre B O D असलेलं पाणीच आंघोळीसाठी योग्य असतं. त्यापेक्षा जास्त बी ओ डी असलेल्या पाण्यात आंघोळसुद्धा करू नये असं डब्ल्यू एच ओचं म्हणणं आहे. पण कुंभमेळ्यातल्या काही ठिकाणी पाण्याचा बी ओ डी हा तीन पॉईंट चौऱ्याण्णव मिलीग्रॅम पर लिटर एवढा होता.
आणि काही ठिकाणी तर अक्षरशः पाच पॉईंट एकोणतीस मिलीग्राम पर लिटर होता. म्हणजे ते पाणी किती विषारी असेल याचा अंदाज तुम्हाला आला असेल. आता ही आकडेवारी काय मी मनानं सांगत नाहीये, तर ही आकडेवारी शासनाची संस्था असलेल्या सी पी सी बी म्हणजे सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डनं दिली आहे. म्हणजे ही शासकीय आकडेवारी आहे. आता पाण्याची गुणवत्ता तपासण्याची ही एकमेव पद्धत आहे का? तर तसं नाही आहे. तर त्याची आणखी एक स्टँडर्ड पद्धत आहे. या पद्धतीत नेमकं काय केलं जातं, तर यात पाण्याची फिकल कोलिफॉर्म टेस्ट केली जाते. ही फिकल कोलिफॉर्म म्हणजे काय, तर फिकल म्हणजे माणसाची विष्ठा आणि फिकल कोलिफॉर्म म्हणजे हा माणसाच्या विष्ठेत सापडणारा बॅक्टेरिया आहे. म्हणजे एखाद्या पाण्यात फिकल कोलिफॉर्मचं प्रमाण जेवढं जास्त असतं तेवढी त्या पाण्यात माणसाची विष्ठा जास्त असते. म्हणजे अर्थातच आपल्या पिण्याच्या पाण्यात शून्य एम पी एन एवढं फिकल कोलिफॉर्म असलं पाहिजे. आणि शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार आंघोळीच्या पाण्यातसुद्धा जास्तीत जास्त अडीच हजार एम पी एन एवढंच फिकल कोलिफॉर्म चालतं. पण गंगेच्या पाण्यात किती फिकल कोलिफॉर्म होतं हे तुम्हाला माहिती आहे? तर ते होतं पाच हजार एम पी एन. म्हणजे कुंभमेळ्यातलं पाणी पिण्याच्या तर काय, आंघोळ करण्याच्या सुद्धा लायकीचं नव्हतं. म्हणजे गंगेत आंघोळ करून पवित्र व्हायला गेलेले लोक गंगेत नाही तर विष्ठेत आंघोळ करत होती हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता या दूषित पाण्यात आंघोळ केल्यामुळं नेमकं काय होऊ शकतं, तर अशा दूषित पाण्यात आंघोळ केल्यामुळं कॉलरा, गॅस्ट्रो, टायफॉईड, कावीळ आणि विविध त्वचेचे आजार होऊ शकतात. आता ही आकडेवारी बघितल्यानंतर raj thackeray योग्यच बोलत होते हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता मी तुम्हाला वेगवेगळ्या टेस्टिंगची वेगवेगळी आकडेवारी सांगितली, पण ते पाणी दूषित आहे हे समजण्यासाठी कोणत्याच टेस्टिंगची गरज पडेल असं मला वाटत नाही आहे. कारण ज्या पाण्यात करोडो लोक रोज आंघोळ करतायत, करोडो लोक कपडे धुतायत, फुलं टाकतायत, पूजेचं सामान टाकतायत, ते पाणी कोणी कसं काय पिऊ शकतं किंवा त्या पाण्यात कोणी आंघोळ तरी कशी काय करू शकतं? आपण हे पाणी पिऊ नये किंवा त्यात आंघोळ करू नये हे समजण्यासाठी फार काही बुद्धिमत्ता असण्याची गरज नाही आहे किंवा कोणी काही सायंटिस्ट असण्याची गरज नाही आहे. ती एक कॉमन सेन्स आहे. पण शिकली सवरलेली लोकंसुद्धा ज्या ठिकाणी धर्म शब्द येतो तिथं डोळ्याला अक्षरशः पट्टी बांधून मागचा पुढचा कोणताही विचार न करता मेंढरासारखी पटापट उड्या मारायला लागतात. आणि आपण धर्माच्या नावावर कसे मूर्ख बनवले जातोय याचा त्यांना अंदाजसुद्धा येत नाही. आणि आपण धर्माच्या नावावर असे मूर्ख बनतो याची काही राजकीय पक्षांना चांगलीच जाणीव आहे. त्यामुळे हे राजकीय पक्ष धर्माच्या नावाखाली तुम्हाला सतत मूर्ख बनवत राहतात. आणि असं कोणी आकडेवारी सांगून काही सिद्ध केलं तर गिरीश महाजनांसारखे नेते ही आमची श्रद्धा आहे, आमच्या धार्मिक विषय आहे असं म्हणून त्यावर पांघरून घालण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यासोबतच प्रवीण दरेकर आणि राम कदमांसारखे नेते हिंदू धर्माचा अपमान झाला आहे, सत्तावन्न कोटी भाविकांचा अपमान झाला आहे असं म्हणून सर्वसामान्य हिंदूंच्या भावना चेतवण्याचा प्रयत्न करतात. या नेत्यांच्या अशा वक्तव्यामुळं दोन गोष्टी घडतात.
पहिली गोष्ट म्हणजे सरकारनं कुंभमेळ्यासाठी गंगा स्वच्छ का केली नाही? नमामी गंगे योजनेतून गंगा शुद्धी करण्यासाठी दिलेले चाळीस हजार कोटी रुपये कुठे गेले? या प्रश्नांची उत्तरं सरकारला द्यावी लागत नाहीत. आणि दुसरा मुद्दा म्हणजे अशी वक्तव्य करून हिंदू धर्मातल्या लोकांच्या भावना चेतवता येतात आणि त्यातून मतं मिळवता येतात. म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारले जातात. पण हे राजकीय नेते त्यांचा स्वार्थ साधत असले तरी श्रद्धेच्या नावाखाली आपल्याला मूर्खात काढल्या जातंय. या गोष्टीकडे आपण डोळे उघडून कधी बघणार आहोत की नाही, की फक्त धर्माच्या नावावर मेंढरासारखे उड्या मारणार आहोत? हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे. हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचाराल अशी मी आशा बाळगतो. आणि आता हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर raj thackeray खरं बोलतायत की ते धर्माचा अपमान करतायत हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच परखड व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.